अक्कलकोट मूर्ती आणायला.
ओके, आपण स्वामी आजोबांना भेटायला जाऊ.
आणि प्रसाद खाईल.
ओके. हा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत, हीच स्वामी चरणी प्रार्थना. अचानक निघायला लागतंय, तर का निघालो त्या मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे.
6 7 9 7 8 9 10. पण बोललो.
कुठे चालला देवांश?
अक्कलकोट मूर्ती आणायला.
स्वामी आजोबांना भेटायला.
हा.
देवांशकडून तर तुम्ही ऐकलंच की अक्कलकोट जातोय आणि का जातोय. आता ते सगळ्या डिटेल्स तर मी नंतर सांगेल तुम्हाला. तर आम्ही अचानक ठरवलं आणि बुकिंग वगैरे नाही मिळाली आम्हाला, तर म्हणून आम्ही गाडीने जायचा डिसाईड केलं. आणि गाडीने आम्ही पहिल्यांदा जातोय, कारण खूप लाँग रनिंग होते, तर गाडीने जास्त जात नाहीच. तर आता फर्स्ट टाइम आम्ही जातोय, तर बघू प्रवास कसा होतोय. आणि लवकरच अक्कलकोटला पोहोचून ज्या गोष्टीसाठी अक्कलकोटला निघालो आहोत तर ती गोष्ट एकदम व्यवस्थित व्हावी आणि पाहिजे तसं सगळ्या गोष्टी मनासारख्या व्हाव्यात, बस हीच स्वामींकडे प्रार्थना करते. आणि थोडंसं टेन्शनमध्ये पण आहे. आणि आता बघू तिकडे पोचल्यावरती कसं काय होतं. आणि इकडे देवांश खूप गप्पा मारतोय, कारण की त्यालाही घाई झाली आहे स्वामींचं दर्शन करायची. तर आम्ही निघालोत आणि जवळपास आलो आम्ही. आणि इकडे आल्यानंतर आम्ही जेव्हा अक्कलकोटचं नाव वाचलं ते ऐकून तर खरंच मन प्रसन्न झालं. आणि लवकरच आम्ही अक्कलकोटमध्ये एंट्री केली आहे आणि तिकडचं जे वातावरण होतं त्याच्याने खरंच मन खूप प्रसन्न झालं. आणि आधी आम्ही गाडी पार्क केली. पार्क केल्यानंतर आम्ही लगेच आलो दर्शनासाठी. खूप जास्त गर्दी होती, कारण की रविवार होता आणि रविवार म्हटलं म्हणजे प्रचंड गर्दी असते. पण ती गर्दी बघूनही असं काही वाटलं नाही की कसं होईल काय वगैरे, कारण मनात फक्त एकच गोष्ट चालू होती की स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचंय आणि ज्या कामासाठी आली आहे ते काम पूर्ण व्हावं, बस एवढाच फोकस होता. आणि महाराजांची पालखी येत होती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला जातोय आणि खूप जास्त गर्दी आहे आणि महाराजांनीच दर्शन दिलं याचा आनंद खूप जास्त होता. खरंच एकदम भारी वाटत होतं मला. त्याच्यानंतर आम्ही इकडे लाईनीत थांबलो. तसं तर पहिल्यांदा आम्ही अक्कलकोटमध्ये लाईनीत थांबलो आहोत. नॉर्मली लवकर दर्शन होतं, तर ह्या वेळेस 11चा टायमिंग होता सकाळी, तर गर्दी खूप असते, कारण की आरतीचा पण टायमिंग असतो. तर इथे आम्ही बाहेर थांबलेलो. लेडीज आणि जेंट्स वेगवेगळे होतात.
आणि नंतर त्याच्यानंतर हळूहळू करून आम्हाला सोडलं, आरतीच्या आधीच सोडलं आम्हाला दर्शनासाठी. प्रचंड अशी गर्दी होती, पण दर्शनही झालं. 2 सेकंद का असेना पण मन भरून स्वामींना बघता आलं तर नाही, पण तरीही प्रयत्न केला की जेवढा आपल्याला स्वामींचं दर्शन होईल तेवढं घेण्याचा प्रयत्न केला, कारण की इकडे थांबू देत नाही आणि एकचदम सगळ्यांना सोडतात, त्याच्यामुळे दर्शन पाहिजे तसं होत नाही. खूप घाई होते आणि खूप गर्दी पण असते. पण ठीक आहे, आपण इथे पोचलो आणि महाराजांचं दर्शन झालं, हेही खूप मोठी गोष्ट आहे. तर त्याच्यानंतर बघा तुम्ही, खूप जास्त गर्दी आहे आणि त्याप्रमाणे हळूहळू सगळ्यांना सोडतायत. इथे चालू झालंय दर्शन.
स्वामी महाराजांना बघितलं.
तर असं वाटतंय की त्यांना फक्त बघतच राहावं, बघतच राहावं, दुसरं काही सुचत पण नसतं आणि मनात चालू असतं स्वामी महाराज, स्वामी महाराज, स्वामी महाराज. दर्शन झाल्यानंतर आम्ही साईडने बाहेर निघालो आणि इकडे आम्ही सगळे शॉपिंग करायचं बघत होतो आणि शॉपिंग केली. त्यानंतर आम्ही निघालो समाधी मठाकडे. तर इकडे पण आम्ही कधीच लाईनीत थांबलो नाहीयेत, कारण की मी एवढी गर्दी समाधी मठाच्या इथे पण नाही बघितली. तिथे बी प्रचंड गर्दी होती. 1 तास आम्ही लाईनीत थांबलो आणि आम्हाला खूप घाई पण होती, कारण की आम्हाला रिटर्न पण यायचं होतं. तर आम्हाला 1-1.5 तर इकडेच झालेला. इकडे पण महाराजांचं खूप सुंदर असं दर्शन झालं. इकडे बऱ्यापैकी वेळ इकडे दर्शन खूप छान होतं, कारण की मागे पण स्पेस असतो, त्याच्यामुळे आपल्याला दर्शन खूप छान होतं.
इकडे गर्दी जरी असेल ना, पण
दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो अन्नक्षेत्राकडे. आता अन्नक्षेत्रामध्ये जायचं की नाही असा प्रश्न होता, कारण की अन्नक्षेत्रामध्ये खूप जास्त गर्दी असते आणि लाईन असते, जवळजवळ 2 ते 3 तास महिलांसाठी लाईन पण असते आणि आम्हाला निघायचं पण लवकर होतं. तर आमच्यासोबत जे होते ते बोलत होते की आपण बाहेरच काहीतरी खाऊया, कारण की एवढा वेळ इकडे थांबू नाही शकत, आपल्याला वेळच नाहीये. पण प्रसाद न घेता तर आपण निघू नाही शकत. त्यांना मी बोलली की म्हटलं टेन्शन नका घेऊ, आपल्याला 2 तास लाईनीत थांबायची गरज नाहीये. आपल्याकडे एक सिक्रेट आहे ज्याच्याने आपण 2 मिनिटात आतमध्ये जाऊन आपण जेवण करू शकतो, प्रसाद घेऊ शकतो. तर त्यांना ते माहिती नव्हतं, ते सिक्रेट मी तुमच्यासोबत बी शेअर करणार आहे. तर आम्ही आलो, 2 मिनिटात आतमध्ये आलो, प्रसाद घेतला, जेवलो आणि त्याच्यानंतर इकडे महाराजांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही इथून निघालो परतीच्या प्रवासासाठी. तर ज्या गोष्टीसाठी मी गेलेली ती गोष्ट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे आणि काय कसं सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. आणि ते सिक्रेट असं होतं की आम्ही ऑनलाईन पास काढलेत आणि ज्याच्याने तुम्ही 2 मिनिटात आतमध्ये जाऊन जेवण करू शकतात.
आणि
आणि हे पास कसे काढायचे काय हे याच्यात जर तुम्हाला डिटेल्स पाहिजे असतील तर तसं कमेंटमध्ये तुम्ही सांगा की डिटेल्स द्या, पास कसा काढायचा ऑनलाईन. तर मी त्याच्यावरती नक्कीच एक व्हिडिओ बनवेल डिटेल्समध्ये आणि तुम्हालाही सांगेल, जेणेकरून आमच्यासारखेही बरेच लोक असतात ज्यांना लवकरात लवकर पण रिटर्न यायचं असतं, टाइम मॅनेजमेंट असतो आणि प्रसाद घ्यायला वेळ नसतो. मग प्रसाद न घेता निघावं लागतं. तर असं काही होणार नाही, म्हणून तुम्ही तो ऑनलाईन पास काढा, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर प्रसाद पण घेऊन रिटर्नच्या प्रवासाला तुम्ही निघू शकतात. तर मी ते नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. जर तुम्हाला डिटेल्स पाहिजे असेल तर तसं कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करावी. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ.